शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांनी मोठा गौप्यस्फोट केला. ठाकरे गटातले राहिलेले लोकप्रतिनिधी सुद्धा लवकरच शिंदे गटात दाखल होणार आणि योग्य वेळी मोठा स्फोट होईल असं सूचक वक्तव्य प्रतापराव जाधवांनी केलं. त्यामुळे ठाकरे गटाला पुन्हा धक्का बसणार का याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगताना दिसत आहेत. शिवसेनेचे आमदार sanjay gaikwad यांनी भुजबळांविरोधात केलेल्या वक्तव्यानंतर राज्यभरात तीव्र संताप व्यक्त होतोय. मात्र शिंदे गटातील खासदार आमदारांकडून सुद्धा या वक्तव्यामुळे नाराजी दिसतेय. संजय गायकवाडांच्या वक्तव्याचं समर्थन करत नसल्याची प्रतिक्रिया खासदार प्रतापराव गायकवाड यांनी दिली. धाराशिवमध्ये पक्ष संघटना वाढवण्यासाठी महादेव जानकरांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना अजब सल्ला दिला. गावागावात जाऊन फिरा, मंदिरात फिरा, कुणी भेटलं नाही तर दारूच्या अड्ड्यावरती जाऊन तिथे चर्चा करा, या सल्ल्यानं कार्यकर्ते अचंबित झाले. पालकमंत्री दादा भुसे यांनी दाखल केलेल्या मानहानीच्या प्रकरणात शिवसेना नेते खासदार sanjay raut यांना आज मालेगाव कोर्टानं तारीख दिली आहे. 2 डिसेंबरला दिलेल्या तारखेला sanjay raut कोर्टात हजर राहिले नव्हते, त्यामुळे आज ते कोर्टात हजर राहणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष आहे. चांगला क्रिकेटर होतो म्हणून राजकारणात माझ्यावरती किती गुगली टाकण्याचा प्रयत्न केला तरी त्यावरती मी षटकार मारतो असं वक्तव्य मंत्री uday samant यांनी केलं. कार्यकर्त्यांनी आपले पाय नेहमी जमिनीशी घट्ट ठेवावेत असा सल्ला देखील त्यांनी दिला. लोकसभेच्या निवडणुकांनंतर दीपक केसरकरांची राजकीय घसरण सुरू होणार, त्यामुळे ते खुर्ची टिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंवरती टीका करतायत, मात्र त्यांनी आमच्या आड येऊ नये असा थेट इशारा खासदार विनायक राऊत यांनी दिला. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुनील तटकरे सोलापूर दौऱ्यावरती आहेत. ग्रामदैवत सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर ते जिल्ह्यातील विविध कामांचा आढावा घेत आहेत. सोलापुरातील अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होणार असून या मेळाव्यात अनेक पक्षाचे पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश होणार आहे. धाराशिवमध्ये ओबीसींमधील गटबाजी पुन्हा एकदा उघड झाली आहे. मागील 2 दिवसात 4 वेळी ओबीसी संघटनांनी आंदोलनं केली. चारही संघटनांनी वेगवेगळ्या ठिकाणी एकमेकांमध्ये न ठरवता आंदोलन केल्यानं त्यांच्यातील गटबाजी समोर आली आणि या सगळ्यात कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. राज्य मागासवर्ग आयोगानं मराठा आणि खुल्या प्रवर्गाचं सर्वेक्षण करण्यासाठी 23 जानेवारी ते 2 फेब्रुवारी असा 10 दिवसांचा कालावधी दिला होता. त्यानुसार राज्यामध्ये 1.5 लाखांहून अधिक प्रगणकांनी सुमारे 3 कोटीहून अधिक घरांचं सर्वेक्षण पूर्ण केलं. देशात प्रथमच असं सर्वेक्षण करण्यात आलं असून या माहितीच्या आधारे मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्याचे प्राथमिक काम केलं जाणार आहे. याचा अहवाल आयोगाला या आठवड्यात सादर केला जाईल. अहमदनगरच्या राहुरीमध्ये काही दिवसांपूर्वी वकील दाम्पत्याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. यातील 5 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून तपास सीआयडीकडे वर्ग करण्यात आलाय. तर या घटनेच्या निषेधार्थ जिल्हा बार असोसिएशननं काम बंद आंदोलन केलं असून या आंदोलनाला मराठा क्रांती मोर्चानं देखील पाठिंबा दिला. धाराशिव जिल्ह्यातील मराठा समाजाचा मागासवर्ग आयोगानं सुरू केलेलं सर्वेक्षण 100% पूर्ण झालं. सर्वेक्षणाचा अहवाल शासनाकडे सादर केल्याची माहिती जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांनी दिली.
मराठा समाजाचं मागासलेपण पडताळण्यासाठी पुणे पालिकेकडून 100% सर्वेक्षण पूर्ण झालंय. जवळपास 13 लाखांपेक्षा अधिक घरांचं यात सर्वेक्षण पालिकेकडून करण्यात आलंय. गेल्या 6 महिन्यांपासून केळी पीक विमा मिळावा यासाठी शेतकरी सातत्यानं पाठपुरावा करतायत. जिल्हाधिकाऱ्यांना अनेकदा मागण्यांचं निवेदन देऊनही, विनंती करूनही त्यांनी कोणताही प्रतिसाद न दिल्यानं शेतकऱ्यांनी आक्रमक होत मोर्चा काढला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. विद्रोही साहित्य चळवळीच्या वतीनं विद्रोही मराठी साहित्य संमेलनाची तयारी पूर्ण झाली. देशभरातून तब्बल 150 पेक्षा जास्त साहित्यिकांनी विद्रोही साहित्य संमेलनासाठी उपस्थिती लावली. त्यामुळे अमळनेरमध्ये साहित्यिकांची जुगलबंदी पाहायला मिळणार आहे. उद्या रेल्वेच्या तीनही मार्गांवरती मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे प्रवाशांनी वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडावं. तीनही मार्गांवरती ब्लॉक असल्यामुळे प्रवाशांचे मेगा हाल होणार आहेत. मध्य पश्चिम रेल्वेवरती विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी हा मेगा ब्लॉक घेतला जातोय. मार्केट यार्डामध्ये फळ बाजारात कोकणातला आंबा विक्रीसाठी दाखल झालाय आणि 3 वेगवेगळ्या डझनांच्या पेट्यांना प्रत्येकी 18,000 रुपयांचा भाव मिळालाय. त्यामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होण्याची शक्यता आहे. यामध्ये संपूर्ण राज्यभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी आपण वेगवान स्वरूपात पाहिल्या. 25 मिनिटं 50 बातम्या या बुलेटिनमध्ये.